आमचे संत. पुढे दासगणू महाराज म्हणतात, साधू संत हे वैराग्याचे मूर्तिमंत डोंगर. साधू संत हे वैराग्याचे मूर्तिमंत डोंगर. आता वैराग्य म्हणजे काय? धनधान्याच्या राशी हाती घेऊनी उर्वशी, परी त्याकडे झुंकूनही न पाहती, यासी नाम वैराग्य. आम्ही ठरवतो, आम्ही आता वैरागी होणार, आता आम्ही संन्यास घेणार, आणि पाकगृहातून खमंग वास आला की कुठेतरी मन चळायला लागतं. म्हणून वैराग्याची या ठिकाणी व्याख्याच अशी केलेली आहे, धनधान्याच्या राशी कोण घेऊन येते? उर्वशी. या ठिकाणी कांचनही आहे आणि कामिनी आहे. मग तिथे बघायचं की नाही बघायचं? ज्याच्याकडे इतकं धैर्य आहे की त्या कांचनकडेही बघायचं नाहीये आणि कामिनीकडेही बघायचं नाहीये, ठरलेला नेम आपल्याला करायचंय, ठरवलेले ध्येय साधायचंय, तो खरा वैराग्य. हे वैराग्य आणि विवेक या दोन गोष्टी आमच्या संतांकडे पाहायला मिळतात. त्यांचंच हे लक्षण आहे. आता तुम्ही म्हणाल, हा विवेक म्हणजे कोण? शेजारच्यांचा का? नाही. विवेक म्हणजे योग्य त्या वेळी योग्य करण्याचा केलेला निश्चय, योग्य तो केलेला विचार म्हणजे विवेक. आता विवेक म्हणजे कसला योग्य तो विचार? तर आम्ही म्हणतो, आता आम्ही लहान आहोत, आता आम्ही तरुण आहोत, आता आम्हाला काही वेळ नाहीये भगवंताचं नामस्मरण करायला, भगवंताची पूजा अर्चा करायला. मग आता कधी करणार हो? बघू, रिटायर झाल्यावर करू, वेळ मिळाल्यावर करू. पण असं चालतं का? जरी कलियुगामध्ये 100 वर्षाचा आयुष्याचा कालावधी असला तरी खरोखर तेवढा काळ तुमच्याकडे आहे का? याची गॅरंटी आहे का की आपलं आयुष्य इतकं आहे? आज दिसणारे तुम्ही, आज दिसणारी मी, उद्या असू नसू कोणालाही ठाऊक नाही. त्यामुळे आजच विवेक करायचा आणि तिथे चालणारं चलन गोळा करायला सुरुवात करायची, नामस्मरणाला सुरुवात करायची. याला म्हणतात विवेक करणे. आणि वैराग्य म्हणजे या सगळ्या गोष्टी जे जे मी मी माझं माझं म्हणून गोळा केलेलं आहे ना, त्याच्याकडे पूर्वी आश्रम असायचे, ब्रह्मचर्याश्रम, त्यानंतर प्रपंच करतो तो आश्रम, त्यानंतर वानप्रस्थाश्रम. म्हणजे वानप्रस्थ म्हणजे जे जे माझं माझं म्हणून जे काही गोळा केलेलं आहे त्याला काय करायचं, अधिकार सोडायला तिथून सुरुवात करायची. आणि शेवटी संन्यास आश्रम, सगळ्याचाच त्याग करून त्याच्यापर्यंत पोहोचायचे, त्याच्या मार्गाला लागायचे. असे हे आश्रम होते. या सगळ्या गोष्टी आम्हाला शिकवणारे कोण आहेत? तर हे संत आहेत, कारण त्यांच्याकडे त्या गोष्टी आहेत.